मंडळी नमस्कार. सध्या मी पवित्र अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्याच्या बाजूला एका झोपडीमध्ये, या झोपडीमध्ये ही मायमाऊली जी आपल्याला दिसते, ही मायमाऊली भाकरी करते. आधुनिकता आली आहे, चुलीवरच्या भाकरी आता गॅसवर व्हायला लागल्या आणि ही तांदळाची भाकरी आहे आणि त्यासोबत पिठलं आहे.
पत्रा कर ना इकडे.
गेल्या काही दिवसापासून ही आजी आणि त्यांच्यासोबतचे असणारे आजोबा हे रायगडावर जे शिवभक्त येतात त्या शिवभक्तांना, दमलेल्या शिवभक्तांना तृप्त करण्याचं काम करताय, अहोरात्रपणे या ठिकाणी करताय. साधी झोपडी आहे, या झोपडीमध्ये यांचा प्रपंच या ठिकाणी चालू आहे. याही झोपडीमध्ये ही दोघं नवरा बायको सुखी समाधानी आहे, कारण महाराजांच्या आशीर्वादाने, महाराजांच्या कृपा आशीर्वादाने बरं चाललंय असं ही आजी आवर्जून म्हणते. नेमकं आजीचा व्यवसाय कसा चालतो, महाराजांच्या प्रेरणेमुळे किंवा महाराजांचा आशीर्वाद या ठिकाणी कसा मिळतो, या पवित्र भूमीमध्ये पाय ठेवल्यानंतर अक्षरशः अंगातला रोम आणि रोम त्या ठिकाणी संचारतो आणि खरंच धन्य आम्ही झालो, आम्ही महाराष्ट्र भूमीमध्ये जन्माला आलो असं आपसुकच मनातून त्या ठिकाणी वाक्य बाहेर येतं. या आजीचा नेमका व्यवसाय कसा चालू आहे, एक छोटीशी मुलाखत घेण्याचा मी आजीचा प्रयत्न करतोय. आजी, काय नाव आपलं?
माझं नाव शांताबाई किसन अवकीरकर.
बर, किती वय तुमचं आता?
व
65.
65. कधीपासून व्यवसाय करताय हा?
इथं आमच्या आता पाचवी पिढी आहे.
पाचवी पिढी.
हां.
बर, काय व्यवसाय काय तुमचा आता?
आपलं जेवण असं लोकांना द्यायचं आहे.
बर
आमच्या गाया आहेत, त्या ताक विकतो आम्ही.
बर बर बर.
पायथ्याला वरती गडावर.
गडावरच, हा गडावरच आहे ना, गडाच्या जवळच तुम्ही, समाधीच्या जवळ, महाराजांच्या समाधीच्या जवळ.
हां हां, जवळ, समाधीच्या जवळ. हां, समाधीच्या जवळ.
कसं तुम्ही हे म्हणजे तांदळाचं आहे का?
हे तांदळाचं पीठ आहे. इथं ज्वारी बाजरी काय नाही.
बर बर. कसं याचं प्रमाण असतं, कसं किती रुपयाला रेट लावता तुम्ही?
त्या कशा ह्या दोन भाकरी असतात, कांदा चटणी, लसण खोबरी चटणी, अशी 100 रुपये प्लेट आहे.
बर. 100 रुपये प्लेट आणि त्याबरोबर बेसन.
हां, बेसन.
दुसऱ्या भाकरी कसल्या कुठल्या प्रकारच्या आहे?
दुसरी भाकरी इथं कसलीच नाही.
फक्त?
लोकांनी जर सांगितलं तर आटा घेऊन येतो आम्ही.
बर.
हां,
मग तांदळाचं का तुम्हाला म्हणजे कसं स्वस्त मिळतं का?
म्हणजे नाही स्वस्त आमच्याकडे पिकच ते आहे ना, ज्वारी बाजरी इकडे पिकत नाही.
बर बर. कसं तुम्हाला हे पीठ आता कसं किलो मिळतं?
पीठ म्हणजे आम्ही खालून विकत आणतो सगळे.
बर, मग कसं किलो आणता तुम्ही आता?
आता बघा 20 किलो पीठ घेतलं ना आम्ही सगळं, म्हणजे डायरेक्ट घेतो आम्ही, तर 1200 रुपये पडतात.
बर बर. 1200 रुपये किलो.
1200 रुपयाला म्हणजे 20 किलो दळण भेटतो.
1200 रुपयाला दळण मिळतं.
हा, 20 किलो दळण. हा, आणि वरती आणायचा किलो मागे 2 रुपये वजन करून.
आणि वरती आणायचं
बर
हा, तिथून डोकरीत आणायचा.
बर. आता समाधीच्या जवळ तुम्ही आहात, मग धंदा व्यवसाय होतो का?
होतो होतो.
पहिले चुलीवर करायचे, आता
हा, असं लाकडं भिजलेत ना, त्याच्यामुळेच हेच करते. आज आज चुलीवरच असतो आमचा.
असं चुलीवर आहे का? बर बर बर. मग चुलीवर कसं काय रेट असतो?
रेट आपला एकच, दुसरा रेट काही नाही.
मग चूल आणि गॅस काय तुम्हाला सोपं वाटतं?
त्या कसा लाकडावरली असली म्हणजे पटकन लोक आली म्हणजे जेवण बनवून द्यायला बरं पडतं आम्हाला.
बर, कुठले आता किती वर्ष आले तुम्ही करताय म्हटले?
असं
पाच पाच.
आम्हाला इथं पाचवी पिढी आहे.
तर तुम्ही कधीपासून करताय आजी?
आता आज पहिले आमची सासूबाई होती, सासूच्या मागणी आम्ही आलो, तर आम्हाला 10-12 वर्ष झाली इथे जास्त नाही का.
बर बर बर.
मी इथं वरती आलेली, पहिली म्हातारी होती ना आपली,
20 वर्ष, 20 वर्ष, 20 वर्ष झाली त्याला वरती आले.
हां हां.
वर्ष 20 वर्ष झाली.
आणि किती किती व्यवसाय होतो रोज समजा? कुठल्या सीझनला व्यवसाय चांगला चालतो
शनिवार रविवार थोडा होतो धंदा होतो थोडा.
आजी?
हा शनिवार रविवार धंदा होतो व्हायचा, रविवारी असतात थोडी थोडी लोक, पावसाळ्यातच उन्हाळी पावसाळी असतात लोक चालू.
कुठल्या बर. आणि पावसाळ्यामध्ये? बर बर. तरी रोजचं किती तुम्हाला इन्कम होतं साधारण
असं होतं 2000 3000 कधी शनिवार रविवार.
रोजचं? मग हा, त्यातला खर्च किती निघतो?
खर्च आता बघ <laughs> कसं
सर्व सगळं आणायचं, आणून सगळं करायचं.
सगळं हातावर आणायचं.
बर. काय म्हणता बाबा? बसा इथं, बसा, 2 मिनिटं बसा इथं.
बसा बसा तुम्ही बसा, मी वाढतो, मी वाढतो जा.
तुम्ही तुमचं काय नाव?
माझं नाव किसन नवला अवकीरकर.
बर. कधीपासून व्यवसाय करताय?
इथं आमच्या आमच्या व्यवसायामध्ये भरपूर वर्ष झाले बा, तशी इथं राहतो, आमची पाचवी पिढीवरती.
बर. तुम्हाला अडचण काय बसते हो इथं रायगडावर?
काय आम्हाला अडचण तशी काही नाही,
बर. पर्यटकांचा काही त्रास वगैरे काय?
नाही.
काय नाही, काय नाही, काय
शासनाकडनं काय तुम्हाला अपेक्षा आहे?
आम्हाला शासनाने काय काय अपेक्षा करून काय अपेक्षा मिळते आम्हाला? काय मिळू शकत नाही.
बर. मग तुम्हाला घरे वगैरे चांगली म्हणजे काय नाही काय घरं इथं?
नाही नाही, घर नाही, जसं आहे तशी.
बर.
हे इथं म्हणजे परवानगी नाही, सगळं जागा गव्हर्नमेंटचं आहे.
थांबा. तर ही घरं कोणाची? तुमची स्वतःची आहे का?
म्हणजे स्वतः म्हणजे आम्ही बांधले झोपडे, म्हणजे झोपड्या आमच्या स्वतः बांधले, आम्ही जागा सगळी गव्हर्नमेंटची.
जवळ जरा. हां हां हां.
या घराला घरपट्टी नाही. हां, म्हणजे असं म्हणजे नाव काहीच नाही आमच्या, आम्ही राहतो म्हणून.
बर. तुम्हाला आता अशी पावसाळ्यात तर त्रास होतो, मग चांगली घरं मोठी देत नाही का बांधून तुम्हाला?
नाही नाही बांधून देत त्याला काय पाहिजे बघ.
का बर?
नाही नाही, परवानगी नाही आम्हाला. ह्या घराची घरपट्टी बी नाही, आम्ही राहतो म्हणून पूर्वीपासून.
बर बर बर. तुम्हाला आता म्हणजे पक्की घरं बांधून दिली तर काय अडचण आहे का इथं बांधून देऊ म्हणजे?
सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देत नाही ना.
गडाच्या जवळ असल्यामुळं, वर असल्यामुळं परवानगी देत नाही.
हो, वरती असल्यामुळे. नाही
मग पावसाळ्यात तुम्ही काय काय अडचणी असतात तुम्हाला?
मग आता असं कसं दिवस काढायचं म्हणजे अडचणी, म्हणजे अडचण सवलत काय देत नाही. जसं आपला हायता दिवस काढायचा. आमच्या गाय म्हशी असतात, आमचा तो बी व्यवसाय तिथे.
बर बर बर. तर मंडळी, आपण पाहिलं छत्रपती शिवरायांच्या सानिध्यामध्ये असणारं एक कुटुंब त्या ठिकाणी बाजरीची भाकरी नव्हे तर तांदळाची भाकर आणि पिठलं विकण्याचा व्यवसाय करताय. 100 रुपयाला 2 भाकरी आणि पिठलं देऊन आलेल्या शिवभक्तांना तृप्त करण्याचं काम ही मंडळी करताय.
चालला बसा याच्यावरती.
जे शिवभक्त गडावर येतात त्या शिवभक्तांनी महाराजांच्या समाधीच्या मागच्या बाजूला हे कुटुंब आहे, या कुटुंबाकडे एकदा आवर्जून यावं आणि नक्कीच यांची पिठली भाकरी खावी.